नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल, पाहता क्षणी हे मोदक बनवणारच, 100% गॅरंटी. तर वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूया. आपण येथे पहिले मोदकाचे सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेले आहे. आपण यामध्ये साजूक तूप घालायचे आहे. आता मी येथे मीडियम साईजचा एक नारळ किसून घेतलेला होता, तो आपण ह्यामध्ये घालून घेऊया. खोबरं आपलं ह्यामध्ये सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, थोडंसं खोबरं कोरडं होईपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. ह्याचं कारण असं की जर चव ओली राहिली ना की मग ती मोदकामध्ये नीट बसत नाही आणि त्यामधून पागळून जाते. त्यामुळे आपण ह्यामधला पहिले मॉइश्चर थोडा काढून घेऊया. एक 5 मिनटं असेच हे खोबरं परतत राहायचे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर निघून जाईल. आता आपण ह्यामध्ये 170 ग्रॅम मी येथे गूळ घेतलेले आहे, ते घालून घेऊया. गूळ टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे मिश्रण असंच परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही थोडी मंदच ठेवायची आहे आणि गूळ विरघळेपर्यंत आपण हे परतत राहायचं आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपलं गूळ हे बऱ्यापैकी येथे आता विरघळत आलेलं आहे आणि तसंच जोपर्यंत गुळाचा ओलसरपणा हा नाहीसा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतत राहायचं आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता. मी येथे काजू, बदाम, पिस्ता, मनुका हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि तसेच यामध्ये मी वेलची पूडसुद्धा घालून घेते आहे. वेलची ही 2 टीस्पून एवढी घालून घेतलेली आहे. आता पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपले ड्रायफ्रूट किंवा वेलची पावडर आहे ती सर्व ठिकाणी व्यवस्थित लागली जाईल. गुळाचा ओलसरपणासुद्धा कमी होईल. ह्याप्रमाणे आपण हे ढवळत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता कढईच्या खाली आपला गुळाचा ओलसरपणा आता दिसत नाही आहे. अजून 2 ते 3 मिनिटं पुन्हा आपण हे असंच परतत राहूया, म्हणजे गुळाचा ओलसरपणा हा पूर्णपणे नाहीसा होऊन जाईल. आता तुम्ही येथे बघू शकता आपला गुळाचा ओलसरपणा हा संपूर्ण नाहीसा झालेला आहे आणि आपलं सारणसुद्धा पूर्ण कोरडं झालेलं आहे. तुम्ही आपले झालेले सारण जवळून बघू शकता की ते किती व्यवस्थित झालेले आहे ते. आता आपले मोदकांसाठी म्हणजे लाडवांसाठी झालेले सारण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर येथे मी आपले सर्व सारण एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्या पुढची तयारी आपण करून घ्यायची आहे, ती म्हणजे मोदकासाठी लागणारी उकड. तर येथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास दूध घेतलेले आहे. तुम्ही शक्यतो कधी ऐकलं नसेल की मोदकामध्ये आणि दूध, म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण जे काही प्रमाण घेतले आहे 1 ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी, ह्यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत आणि तसेच चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. आता या सर्व मिश्रणाला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यामध्ये बरोबर जेवढे आपण मेजरने पाणी आणि दूध घेतले तेवढेच परफेक्ट प्रमाणामध्ये तांदळाचे पीठ घ्यायचे आहे आणि ते लाटणीच्या साहाय्याने किंवा कालत्याच्या साहाय्याने घोटून घ्यायचे आहे. येथे ते व्यवस्थित घोटून घ्यायचे, त्याच्या गुठळ्या होता कामा नये. त्यामुळे जोपर्यंत पाणी आटत नाही किंवा पीठ व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आपण हे ढवळत राहायचं आहे. आता येथे आपले सर्व पीठ घोटून झालेले आहे. आता त्यावर एक 5 ते 10 मिनिटं आपण झाकण तसंच ठेवून देऊया, म्हणजे आपली उकड अजून छान होणार आहे. तर येथे 5 ते 10 मिनिटं आपली झालेली आहेत. आता हीच उकड आपण परातीमध्ये व्यवस्थित काढून घेऊया आणि पाण्याच्या साहाय्याने, हलक्या पाण्याच्या साहाय्याने मळून घेऊया. एक पहिली 2 ते 3 मिनिटं या पिठाची वाफ पहिले जाऊन द्यायची आहे, कारण की पीठ बरेच गरम असतं, त्यामुळे त्याची वाफ झाल्यानंतर आपण ते थोडं मळून घ्यायचे आहे. आणि जेवढं पहिले आपल्याला सुकं पीठ मळता येईल ना पहिले तेवढंच मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून घेतल्यामुळे काय होतं, आपण जी मोदकांसाठी वाटी तयार करतो ना त्याला तडा जात नाही आणि आपले मोदकसुद्धा छान वळता येतात. त्यामुळे आपण जेवढं होईल तेवढं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आहे. तर येथे आपले बऱ्यापैकी पीठ मळून झालेले आहे, ते तुम्ही आता बघू शकता. अजून थोडासा पाण्याचा हात घेऊन आपण मळून घेऊया त्याला, म्हणजे व्यवस्थित अजून मळलं जाईल. आता आपलं पीठ व्यवस्थित मळल्यानंतर आपण त्यावर थोडं तूप घालून घेऊया. तुपामुळे आपल्या पिठाला छान चकाकीसुद्धा येईल आणि मोदकाची वाटी वळून घेताना आपल्याला काही त्राससुद्धा होणार नाही. पुन्हा तूप घातल्यानंतर आपण ते थोडं मळून घेऊया. तर येथे आपले परफेक्ट पीठ मळून झालेले आहे, ते तुम्ही बघू शकता. आपलं पीठ कुठपर्यंत आणि किती वेळ मळायचं आहे ह्याचा मी एक तुम्हाला नमुना दाखवते. त्यासाठी आपण दोन हातावर पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि त्याला जेव्हा आपण ओढू ना पिठाला की तो व्यवस्थित थोडा ताणला गेला पाहिजे कापसासारखा. जेव्हा अशा प्रकारे आपलं पीठ होईल ना तेव्हा आपलं परफेक्ट मोदकासाठी पीठ हे तयार होणार आहे. पुन्हा एकदा मी एक ते दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ व्यवस्थित ओढलं गेलं पाहिजे. चला, आता आपलं सारण सुद्धा रेडी झालेलं आहे आणि पीठ सुद्धा रेडी झालेलं आहे. आता आपण मोदक वळायला घेऊया. तर त्यासाठी मी पोळपाटावर तुम्हाला पहिले लाटून दाखवणार आहे की मोदकाला कसे व्यवस्थित कळ्या पडतील. आपण हातावर सुद्धा बनवू शकतो मोदक, पण जेव्हा पोळपाटावर बनवतो तेव्हा आपल्याला जास्त कळ्या पडता येतात, असा माझा छोटासा अनुभव आहे. तर त्यामुळे मी येथे तुम्हाला दोन्ही प्रकारे सुद्धा मोदक करून दाखवले आहेत. आता आपली पाळी व्यवस्थित लाटून झालेली आहे, त्यावर मी थोडंसं मोदकाचं सारण घेतलेली आहे, म्हणजे चव घेतलेली आहे. आता तो मोदक आपण व्यवस्थित बांधून घेऊया. त्यासाठी थोडं पाणी किंवा तेल तुम्हाला जे सोयीचं वाटेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि आता आपण मोदकाला व्यवस्थित कळ्या पाडून घेऊया आणि तो व्यवस्थितपणे बांधून घेऊया. मोदक करताना आपला हात हा थोडासा हलकाच ठेवायचा आहे, त्यामुळे आपले जे पाळ्या आहेत किंवा मोदक आहेत ते व्यवस्थित होतील. तर येथे आपल्या हळूहळू सर्व पाळ्या पूर्ण झालेल्या आहेत. आता आपण मोदक बांधून घेऊया. जेव्हा आपल्या सर्व पाळ्या होतील ना तेव्हा काय करायचं आहे, थोडासा हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपला जो मोदक आहे ना त्याला तडा जात नाही आणि त्या व्यवस्थित वर उचलता येतो आणि आपल्याला हवा तसा व्यवस्थित आकारसुद्धा देता येतो. तुम्ही येथे बघू शकता की आपला मस्तपैकी मोदक येथे तयार होणार आहे आता. तर येथे आपला सर्व ठिकाणी व्यवस्थित कळ्या पाडून आणि व्यवस्थितपणे बांधून मोदक फायनली रेडी झालेला आहे. मस्तपैकी हलक्या हाताने आपला मोदक तयार झालेला आहे.
आणि अशा प्रकारे आपण आपला दुसरा मोदकसुद्धा तयार करायला घेऊया. आणि हा एक लक्षात ठेवायचा आहे, आपल्या बाजूला तेलाची वाटीही ठेवूनच द्यायची आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे जेव्हा जेव्हा आपण मोदक करू त्यावेळेला. आणि दरवेळेस आपल्या पिठाच्या गोळीला तेलाचे हात लावून घ्यायचे, त्यामुळे आपल्या पोळपाटाला ते पीठ चिटकणार नाही. तसेच ही गोळी लाटणीने लाटून घेताना आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. आपण जर गोळीवर जोर दिला ना तर मग त्यामुळे काय होणार आहे, पोळपाटाला ती लाटलेली लाटी चिटकून जाईल. तर येथे आपला दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. तसेच मी इकडे एक मोदक दाखवला आहे की त्याच्यामध्ये दुर्वा आणि शमी टाकलेली आहे. माझी अशी सवय आहे की अंगारकी किंवा चतुर्थी असली ना की हा लकी मोदक ज्याला जाईल ना ती त्या दिवशीची भाग्यवान व्यक्ती समजली जाते, अशी छोटीशी माझी समज आहे. तर येथे आपला तिसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छानपैकी तयार झालेला आहे आपला मोदक. आता आपण ह्यावर केशरसुद्धा लावून घेऊया. तर येथे मी सर्व मोदकांना केशर लावून घेतलेलं आहे. आता मी एक मोदक तुम्हाला हाताने बनवून दाखवते आणि तोपर्यंत एक काम करा, जर तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका आणि तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन नवीन काही रेसिपी बनवेल त्यावेळेला तुम्ही त्या बघू शकाल. तर येथे आपली मोदकाची वाटी तयार झालेली आहे आणि आता आपण त्याला व्यवस्थितपणे कळ्या पाडून घेऊया. तर येथे आपल्या सर्व व्यवस्थितपणे कळ्या पाडून झालेल्या आहेत आणि आपण आपला मोदक व्यवस्थित बांधून घेऊया. तर मस्तपैकी हलक्या हाताने आपला मोदक व्यवस्थितपणे बांधून झालेला आहे. आता आपण त्यावर केशरसुद्धा लावून घेऊया. तर येथे केशर लावून परफेक्ट असा आपला मोदक हाताने बनवलेला तयार झालेला आहे. तो मी आता बाजूला ठेवून दिलेला आहे. अशाच प्रकारे आपण आपले सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहे. तसेच बाजूला आपण एक काम करून घ्यायचे आहे, उकडीसाठी जे भांडं लागणार आहे ते आपण गॅसवर ठेवून घ्यायचे आहे आणि त्यावर केळीचं पान अगोदरच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वाफेमुळे ते पान थोडं नरम होऊन जाईल आणि आपल्याला मोदक व्यवस्थित त्यामध्ये ठेवता येतील. तसेच आपले येथे सर्व मोदक तयार झालेले आहेत, ते तुम्ही जवळून बघू शकता की आपले मोदक किती व्यवस्थित आणि किती छानपैकी तयार झालेले आहेत ते. आता आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्या पाण्याला चांगली उकळ आलेली आहे आणि वाफसुद्धा सुटलेली आहे. आता आपण हे मोदक पाण्यामध्ये बुडवून मग आपल्याला त्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे काय होतात, आपले मोदक हे एकदम सॉफ्ट आणि खूप चवीला सुद्धा छान लागतात. तर अशा प्रकारे सर्व मोदक आपण ह्यामध्ये ठेवून घेणार आहोत. आणि हां, अजून एक सांगायचे म्हटलं ना की जर तुम्हाला दूध नसेल टाकायचं असेल आणि नॉर्मल आपले नेहमीसारखे मोदक जर बनवायचे असतील ना तर त्यावेळेला काय करायचं आहे, जिकडे आपण एक ग्लास दूध घेतलं ना तिकडे फक्त पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 2 ग्लास तुम्हाला पाणी घ्यायचं आहे फक्त आणि 2 ग्लास तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. आणि जर तूप घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही तेलाचा वापर करू शकता. तर तुमचे येथे परफेक्ट असे मोदक तयार होणार आहेत. पीठ आणि पाण्याचे प्रमाण व्यवस्थित असेल ना तर आपले मोदक परफेक्ट तयार होतात.
तर येथे
आपले सर्व मोदक ठेवून झालेले आहेत. आता 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर आपण बघू शकतो की त्याला छानपैकी वाफ आलेली आहे आणि आपले मोदक हे तयार सुद्धा झालेले आहेत. तर तुम्ही येथे बघू शकता की मी त्यावर तूप सोडलेलं आहे आणि जेव्हा तोडते ना त्यावेळेला वाव, खरंच खूपच स्वादिष्ट आणि खूप सॉफ्ट असा आपला मोदक झालेला आहे. तुम्ही नक्कीच हा मोदक घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर पटकन एक लाईक करून टाका आणि तसेच आपली ही लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तसेच तन्वी रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.